तर चला, आज आपल्याला कशावर आधारित गणित पाहायचे? तर एका पुस्तक एका पुस्तकाचा चारशे सहा भाग व वीस पाने वाचून झाल्यावर शंभर पाने वाचायची शिल्लक राहिली तर त्या पुस्तकाला एकूण किती पाने होती? मग आता इथे काय दिले की एक पुस्तक आहे, या पुस्तकाचा चारशे पाच भाग, चारशे सहा भाग व वीस पाने वाचून झाल्यावर शंभर पाने काय राहतात? शिल्लक राहिले, तर त्या पुस्तकाला किती पानं होती आपल्याला असं विचारलं. मग किती पानं वाचून झाले? वीस. तर किती पानं शिल्लक राहिली? शंभर पानं. मग अशा वेळेस काय करायचं, हे जे पानं आहेत ना, हे वीस आधी किती आहेत? शंभर. यांची बेरीज करा. वीस आणि शंभर किती आहेत? एकशे वीस पाने. आता सहा भागापैकी किती भाग वाचलेत आपण? चार भाग. म्हणजे सहा भागापैकी चार भाग वाचले तर शिल्लक किती भाग राहिले? दोन भाग. मग हे दोन भाग म्हणजे किती पाने आहेत? एकशे वीस पाने. म्हणजे दोन भाग शिल्लक राहिले, या दोन भागापैकी एकशे वीस पानं काय राहिले? वाचायची शिल्लक राहिली. आपल्याला विचारलंय काय? तर आपल्याला विचारलंय की त्या पुस्तकाला एकूण किती पानं होती. मग पुस्तकाला एकूण किती भाग आहेत? सहा भाग. मग सहा भाग म्हणजे एकूण किती पानं? मग या दोघांचा काय करायचा? तिरपा गुणाकार. मग काय ना, सहा गुणिले एकशे वीस छेदात काय? मग या दोन्ही काय करायचे? या एकशे वीसला भागायचे. मग पहा, बे एक बे, बे सकम बारा, शून्याला शून्य, काय उरलं? सहा गुणिले सहा. मग करायचा गुणाकार, सहा सहा छत्तीस, शून्याला शून्य, म्हणजे तीनशे साठ पाने. म्हणजे त्या पुस्तकाला एकूण किती पाने होती? तर त्या पुस्तकाला तीनशे साठ पाने होती. मग हा जर व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. ओके.